शिरूर शहरातले एक कार्यकर्ते, गोपाळ समाजाचे आणि राष्ट्रवादीचे नेते आहेत, निलेश भाऊ, ही जी घटना आहे ही तुमच्या समाजासाठी अत्यंत वेदनादायी आहे आणि जे व्हायला नको होतं ते तुमचा एक आरोपी जो आहे तो तुमच्या समाजातला एक दुसऱ्या समाजातला आहे. पण हे सगळं आता पोलिसांनी निष्पन्न केलंय. आता शांतता राहायला पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती? तुम्ही सगळे हे आता बैठका चालू आहेत, तुम्ही काय सांगाल?
प्रथमतः जो आरोपी सापडलाय एक सागर गव्हाणे, हा जरी गोपाळ समाजाचा असला तरी सुद्धा जो अपराधी आहे त्याला कसलाही जात पंथ धर्म नसतो. तो आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने व इथल्या ग्रामस्थांच्या दृष्टीने, त्याच्या कुटुंबियाच्या दृष्टीने तो आरोपीच आहे. आणि त्यांनी आमच्या कुटुंबातील एका तरुण मुलाची निर्घृणपणे हत्या केलेली आहे. त्याची शिक्षा कायदा देईल. कायद्यावर आमचा पूर्ण समाजाने, पूर्ण ग्रामस्थाने विश्वास टाकलेला आहे. म्हणून तर आम्ही उद्याचं आंदोलन मागे घेतलेलं आहे आणि सर्व समाजाच्या लोकांना व दानेवाडी राजापूर ग्रामस्थांना आम्ही आवाहन केलेलं आहे की प्रशासनाने 24 तासाच्या आत जेव्हा आपले शेवटचे जे काही पार्ट सापडायचे ते सापडल्यानंतर, आम्ही आवाहन केल्यानंतर 24 तासाच्या आत त्यांनी आरोपी आमच्या ताब्यात आरोपी ताब्यात घेतलेले आहेत व आरोपींची दोन नावं जाहीर केलेली आहेत. आता आमची मागणी एवढी आहे की बाकीचे बी आरोपी तात्काळ लवकरात लवकर त्यांनी शोधावे व याच्या मागचे कोण सूत्रधार आहेत ते लवकर शोधावे आणि त्यांना अटक करायची. तोपर्यंत आम्ही सर्वजण कायद्यावर विश्वास ठेवून आता शांत आहोत. पण येत्या बुधवारपर्यंत आम्ही कायद्याला जे प्रशासनाला एक अल्टिमेटम देतोय की बुधवारपर्यंत ह्या सगळ्या गुन्ह्याची उकल व्हावी, जे कोणी याच्यातले आरोपी हे सगळ्यांसमोर आणावेत व सगळ्यांना याच्या गुन्ह्यामागचं काय गुढ आहे हे उलगडण्यात यावं, एवढीच आमच्या सर्वांच्या वतीने विनंती आहे. यानंतर सुद्धा अजून बुधवारपर्यंत या घटनेची पूर्णपणे उकल आमच्या समोर आली नाही, हे गूढ उघड झालं नाही, तर आम्ही त्यानंतरचं एक तीव्र आंदोलन करण्याची आमच्या सर्वांची एक मानस आहे व त्या पद्धतीने आम्ही सर्वांशी चर्चा करून पुढे जाण्याचं नियोजन करू.
यांनी समाजाच्या वतीने आवाहन केलं शांततेचं, परंतु जर बुधवार, आज सोमवार आहे, बुधवारी परवा आहे, दशक्रिया विधी आहे, त्याच्या आधी जर हे जे दुसरा आरोपी आहे किंवा त्याच्या पाठीमागे जे अक्का कोणी असतील तर त्याचा शोध जर घेतला नाही तर गुरुवारी मोठ्या आंदोलनाचा इशारा सर्वांच्या वतीने देण्यात आला आहे. मी रवींद्र खोडे, आपला आवाज विभागीय संपादक, शिरूर.